आता सरांनी सांगितलं की सरांच्या वैद्यकीय सेवेसोबतच सामाजिक व आध्यात्मिक कार्य पण खूप मोठं आहे. त्यानंतर मी डॉक्टर माधव पाटील उच्चेकर सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
या वैद्यकीय संस्थेचे दोन काय म्हणू ज्यांना आपण आधारस्तंभ किंवा आम्हा सगळ्यांचे जे काही प्रेरणास्थान आहेत अशा दोघांचा जो एकत्रित या ठिकाणी जो सोहळा आयोजित केला आहे त्यामध्ये डॉक्टर कोडगिरे सर अर्थात आम्हा सगळ्यांचे नाना आणि आपणा सगळ्यांचे मार्गदर्शक डॉक्टर दिलीप पुंडे सर या दोघांचा एकत्रित कार्यक्रम म्हणजे हा खऱ्या अर्थानं दुग्ध शर्करा योग आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण वैद्यकीय क्षेत्राची जर आपण mukhed चा जर इतिहास पाहिला तर जसा प्रत्येकाचा एक कालखंड असतो, जसा ते तेंडुलकर इरा, त्याच्यानंतर कोहलीचा इरा, तसा mukhed च्या वैद्यकीय क्षेत्रातला पहिला एक जो प्रदीर्घ कालखंड होता तो म्हणजे तो नाना इरा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यानंतर त्यानंतरचा जर सगळा या सगळ्या वैद्यकीय क्षेत्रावरचा जर समजा तळपणारे जर कोण असतील सूर्य तर ते पुंडे सर, म्हणजे हा दुसरा म्हणजे पुंडे इरा. आणि खऱ्या अर्थानं ह्या दोघांचाही काळ त्या त्या काळामधला हे mukhed च्या क्षेत्राला सर्वार्थानं व्यापणारा काळ होता. केवळ वैद्यकीय सेवाच नाही तर समाजामध्ये ज्यांना समाज मान्यता, समाजाचं वलय आणि सामाजिक प्रतिष्ठा जर त्या काळात त्या त्या काळामध्ये जर असेल तर त्या काळामध्ये आम्ही लहान होतो, पण नानांचं नाव आणि नानांचा दबदबा फार मोठा होता. केवळ डॉक्टर म्हणूनच नाही तर सगळ्या अर्थानं नाना एक सुप्रतिष्ठित असं mukhed तालुक्यातील व्यक्तिमत्व होते. आता इंगोले सर त्यांचे समकालीन आहेत, त्यांनी ते गाडीतलं पाचर म्हटलं, पण आम्हाला असं म्हणा असं आम्हाला म्हणजे आम्ही ऐकून होतो नाना योग्य पाचर मारूही शकतात आणि नाना पाचर काढूही शकतात.
असा नानाचा तो एक फार दबदब्याचा काळ होता. त्यानंतरचा जे कालखंड जे पुंडे सरांचा आहे तो तर आपला सगळ्यांना ज्ञात आहे. त्यामुळे दोघांचा एकत्रित म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे आणि त्याचे आपण सगळे साक्षीदार ठरलोत, याचा आपल्याला मनस्वी आनंद असला पाहिजे. नानांचा आता हे ऐंशी वर्ष या ठिकाणी संपले असं म्हणतात आणि एक्क्याऐंशी वर्षामध्ये नाना पदार्पण करतायत. आपल्या नाना तसे धार्मिक आध्यात्मिक वाटचालीकडे नानांचा प्रदीर्घ असे त्यांची सेवा आहे. अध्यात्मामध्ये नाना सहस्त्रचंद्र दर्शन योग हा एक माणसाच्या आयुष्यातली एक फार मोठी उपलब्धी असते. मला वाटते की मी आता कोरवार सराशी चर्चा केली तर ज्यांच्या आयुष्यामध्ये एक हजार पौर्णिमा आल्या, आयुष्यामध्ये जन्माच्या नंतर जेव्हा एक हजार पौर्णिमा येतात त्याला सहस्त्रचंद्र दर्शन असं म्हणतात. आणि आता ते नाना ही लवकरच एक्क्याऐंशी ब्याऐंशी वर्षाच्या नंतर सहस्त्रचंद्र दर्शनाचा योग जेव्हा नानांना येईल त्यावेळेस आपण तो कार्यक्रम नाना आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित करावा असं मी कोडगिरे कुटुंबियांना विनंती करतो. बंटी शेठ, हा? आणि नाही एवढा नाही जमत <laughs> तर, आणि आपण सगळ्यांनी मिळून नानांचा सहस्त्रचंद्र दर्शन योगाचा एक मोठा कार्यक्रम करावा असं मला वाटतंय. कारण हा अनेकांच्या आयुष्यामध्ये आणि अशा चांगलं आरोग्य असताना कमी लोकांना तो योग लाभतो आणि तो योग नानांच्या याच्यामध्ये दैवयोगामध्ये आहे. म्हणून नानांचा सहस्त्रचंद्र दर्शन योगाचा एक मोठा कार्यक्रम आपण सगळ्यांनी मिळून करूयात. दुसरं, या ठिकाणी आता विठ्ठलाची मूर्ती देऊन दिली, आता ती दिली, आता मला वाटते हा विठ्ठल रुक्मिणी, काकू तर रुक्मिणी आहेतच ना, त्यामुळं <laughs> तर त्यामध्ये आता खरं मला मला वाटतं की ती अत्यंत कल्पक असे आहे. कारण नानांना विठ्ठलाच्या रूपामध्ये जे आपण सगळेजण पाहतो, काकूंना रुक्माई असं आपण पाहतो आणि ती दिली. खरं म्हणजे नाना केवळ नानांना तीन जरी त्यांचे सुपुत्र असले तरी आपण सगळे नानांच्या कुटुंबातलेच आहोत, परिवाराचे आहोत. नाना खऱ्या अर्थाने विठ्ठल यासाठी आहेत. वैद्यकीय संस्था असेल, सामाजिक अनेक अंग असतील, ते अनेकांना सांभाळतात. म्हणून मला असं वाटते की नाना खऱ्या अर्थानं विठू माझा लेकूरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताबाई सुंदर, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, बंका कडेवरी नामाधरी करुंगळी, जणी म्हणे गोपाळा करी भक्तांचा सोहळा, असं नानांचं एकंदरीत हे सगळं रूप आहे. म्हणून या ठिकाणी सूर्यनारायण शेठ पासून ते आपण इकडे पाहिलो तर अगदी तरुण मुलं आहेत, ही सगळी जर पाहिली तर नाना खऱ्या अर्थानं हा लेकरांचा मेळा आहेत आणि नाना खऱ्या अर्थानं विठ्ठल शोभतात. आणि म्हणून नाना कधी आम्हाला कडेला धरतात, कधी बोटाला धरतात, कोणी नानाच्या मागे लागते. नाना जेव्हा वैद्यकीय संस्थेचे अध्यक्ष होते तेव्हा मी नानासोबत वैद्यकीय संस्थेचा सचिव म्हणून काम करत होतो. म्हणून नाना खऱ्या अर्थानं ती सगळ्यांना सांभाळणारे आहेत याची प्रचिती आणि अनुभूती मला आलेली आहे. म्हणून नानांचं व्यक्तिमत्व ही सदाबहार असं व्यक्तिमत्व आहे.
पुंडे सरांनी जसा हजारो लोकांना श्वास ओतला, तशी नानांनी हजारो लोकांची वाफही काढलेली आहे. का नानांनी माझी सुद्धा वाफ काढली. काल परवा अजितदादा त्या सभागृहामध्ये म्हणाले, आता कसं वाटतंय? तसं नाना ते इंजेक्शन द्यायचे आणि म्हणायचे, आता कसं वाटतंय? पेशंट म्हणायचा थंडगार वाटतंय. आणि नाना अशी वाफ काढायची, जशी पंधरा हजार आपल्या शस्त्रक्रिया कुटुंब नियोजनाच्या केल्या, हे एक मोठं राष्ट्रीय कार्यातला नानांचा उच्चांक आहे. तसं नानांच्या हातून सर्व प्रकारचे, नानांनी काय म्हणतो आपण ऑर्थोपेडिशियनचं काम केलं, नानांनी गायनाकोलॉजिस्टचं का काम केलं, सर्जनचं काम केलं, म्हणजे असे बहुआयामी व्यक्तिमत्व आहेत. म्हणून नानांच्या कालखंडालाही आपण सगळ्या अर्थानं आपण ती आमची प्रेरणा आहेत. पुंडे सरांना काल परवा जसं अनेक जसं आपण पाहतो की कोहली असेल, तेंडुलकर असेल, ही मालिका काही संपणारी नसते. आज त्या ठिकाणी शतक काढलं तर दुसऱ्या ठिकाणी दीड शतक काढतात, कधी दोन शतक काढतात. हा जसा अखंड प्रवाह चालू असतो, पुंडे सरांचं कार्यही तसंच आहे. सातत्यानं परिषदा असतील, संशोधन असेल, रुग्णसेवा असेल, या अर्थानं खऱ्या अर्थानं ते त्यांचाही सातत्यानं तो धबधबा सेवेचा आणि त्यांच्या पुरस्कारांचा गौरवाचा चालूच असतो. त्याच मालिकेमध्ये मदुराई येथे सरांनी आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरून संबोधित केलं, आपले विचार दिले. ही आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत भूषणावह बाब आहे. म्हणून मी दोघांचे अभिष्ट चिंतन करत नाही. मी पुंडे सरांचं आता शुभेच्छा द्याव्यात का नाही, कारण ते सर्व अर्थानं ज्येष्ठ आहेत, पण आपण पुंडे सरांना शुभेच्छा म्हणू. आणि आपण सगळे या ठिकाणी एक दोघं चौघं जर सोडले, सीतानगरे सर, स्वामी सर, इंगोले सर, सूर्यनारायण सेठ, तर बाकी सगळे आपण पुंडे सरांना, आपले कोडगिरे सरांना शुभेच्छा देण्याऐवजी या निमित्तानं आपण त्यांचा आशीर्वाद घ्यावं असं असं मला वाटते. आणि त्यांच्या आशीर्वादासाठी आपल्याला त्यांनी या आपल्याला या ठिकाणी आमंत्रित केलं, म्हणून मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.